हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. आज मी बेसन लाडू बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग प्रथम पहिला मी कढई ठेवलेला आहे. आता चणा डाळ मी तांबूस कलर येईपर्यंत मी आता चणा डाळाला आता भाजून घेणार आहे, चांगलं तांबूस कलर येईपर्यंत. हे बघा कलर कसा आलेला आहे बघा, तांबूस कलर खुसखुशीत कुरकुरीत लागण्यासाठी चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे बेसन लाडू चांगलं टेस्टी लागतात. चला तर मग आता हे मी दळण्यासाठी देते. आणि चला बघा हे बेसन पीठ तयार झालेलं आहे माझं. आणि आता गॅसवर मी गॅसवर कढई ठेवलेलं आहे आणि तूप घातलेलं आहे एक वाटी. अर्धा किलो अर्धा किलोचं लाडू करणार आहे बेसन लाडू, त्या हिशोबाने मी ना तूप एक एक वाटी घातलेलं आहे. आणि हे डिंक घालून घेतलेलं आहे. बेसन लाडूमध्ये डिंक घालणार आहे, म्हणजे पौष्टिक पण आहे, चांगलं पण आहे ते, आणि हाडं मजबूत होत्या ह्याच्यानं डिंकानं, म्हणून ते भाजून घ्या डिंक. आणि बेसन लाडू करताना ते घालून घ्यायचं डिंक. चला तर मग आता डिंक भाजून झालेला आहे. आता मी बेसन पीठ ह्याच्यात घालून घेते जे दळून आणले ते. आणि तेलवर तेल पण तुम्ही स खाण्याचा तेलसुद्धा वापर करू शकताय आणि तुपाचा पण वापर करून मिक्स करून तुम्ही घालू शकताय. आणि अर्धा किलो बेसन लाडू मी बनवत आहे. चणा डाळ अर्धा किलो आणून मी बेसन लाडू करत आहे. सोप्या पद्धतीने दाखवत आहे तुम्हाला, तुम तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याला आता एकजीव करून घ्या तुपामध्ये, आणि तेल पण तुम्ही थोडं एक दोन चमचे घालू शकताय. तूप मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बेसन लाडू बनवून दाखवत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करू शकताय. एकजीव करून घ्या आणि बारीक गॅस करून चांगलं भाजून घ्या बेसन लाडू. हे चांगलं भाजल्यानंतर पी बेसन लाडूचं पीठ भाजल्यानंतर तुम्ही एक एक दोन तास तुम्ही थंड करण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतरच मग बेसन लाडू तुमचं तयार होणार आणि बांधायला तुम्ही घेणार. चला तर मग आता मी चांगलं तांबूस कलर येईपर्यंत भाजायला लागलोय.
भाजल्यानंतर आता मी एक दोन तासासाठी त्याला गार होण्यासाठी मी हे पिठाला ठेवणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, सोपं आहे बेसन लाडू, काही अवघड नाही आहे आणि खूप टेस्टी लागते. सोप्या पद्धतीने तुम्ही पण बना बनवा. चला तर मग आता हे थंड झालेलं आहे आणि एका मी भांड्यात वतलेलं आहे आणि डिंक पण मी घालून घेत आहे, कारण की हाडं मजबूत होत्यात. डिंक घालून बेसन लाडू बनवत आहे मी. आणि आता त्याला एक जीव करून घ्या. आणि आता बघा पिट्टी साखर आणलेलं आहे, ते पण मी घालत आहे. जितकं तुम्हाला गोड लागतंय तितकं तुम्ही पिट्टी साखर घालू शकताय. आणि चांगलं त्याला मळून घ्या. मळून घ्या म्हणजे एक जीव करून घ्या. असं एक जीव सगळं झाल्यानंतर तुम्ही लाडू बांधायला घ्यायचं. आणि खूप सोपं पद्धत आहे बेसन लाडू. आणि ज्यांना करायला अवघड वाटते ते करू कंटाळवट्ट करू नका, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी जे व्हिडिओमध्ये सगळं टाकते ते सगळं साध्या सोप्या पद्धतीनं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि मी खूप सोपं दाखवत आहे. एक जीव झालेला आहे. आणि आता बघा मी लाडू बांधायला घेते. आणि खास मी आता हे दिवाळीच्या स्पेशल हे डिश बनवलेलं आहे, खास तुमच्यासाठी मी अर्धा किलोचं बनवलेलं आहे. ज्यांना येत नाही ते आज हे माझं व्हिडिओ बघून तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चला तर मग एक जीव झालेला आहे. आता मी लाडू बांधायला घेत आहे बघा. आणि अशा प्रकारे लाडू लाडू बांधून घेत आहे. हे बघा लाडू बांधून माझं बघा छोट्या आकारामध्ये केलेलं आहे बघा. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की हे तुम्हाला कसं वाटलं माझं बेसनचं लाडू दिवाळी स्पेशल हे डिश बनवलेलं आहे. आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं बेसन लाडूबद्दल मला कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप टेस्टी झालेलं आहे आणि सोपं पद्धतीने केलेलं आहे, खूप छान टेस्ट झालेला आहे आणि करून घ्या. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा कसं भारी झालेलं आहे. बाय.